नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्यामध्ये खूपच जर कॉमन असतील जर समस्या दोन असतील तर ते आहे Erectile dysfunction म्हणजे नपुसंकता आणि दुसरी आहे Premature ejaculation म्हणजे Shigrapatan. या दोन समस्या खूपच कॉमन आहेत आणि त्याचविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा आजच्या स्थितीमध्ये माझ्या क्लिनिकमध्ये म्हणा किंवा आपल्या जगामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये म्हणा सर्वात अत्याधुनिक पद्धत यांना ट्रीट करण्यासाठी कोणती आहे त्याच्याविषयी किंवा पी शॉटविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. खरोखर हा विषय टॅबू सब्जेक्ट आहे, हा कुठं न कुठं ओपनली डिस्कस झाला पाहिजे. या व्हिडिओद्वारा कुठं न कुठं समाजामध्ये सेक्स एज्युकेशन किंवा अत्याधुनिक ट्रीटमेंटविषयी माहिती मिळाली पाहिजे आणि त्या विषयासाठी मी हे सायंटिफिक व्हिडिओ नेहमी बनवत असतो. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पण पाठवा. तर मित्रांनो, पी शॉट हे आजच्या 21व्या शतकातील सर्वात अत्याधुनिक पद्धत आहे, जे की आम्ही Premature ejaculation आणि Erectile dysfunction या दोन आजारांना चांगलं प्रॉपर ट्रीटमेंट करण्यासाठी आणि विना औषधी ट्रीटमेंट करण्यासाठी याचा आम्ही वापर करतो. आज माझ्या क्लिनिकला समजा 10 पेशंट आले तर आम्ही 5 पेशंटला आम्ही पी शॉट थेरपी करतो, कारण की पी शॉट थेरपीचे रिझल्ट इतके छान आहेत, विदाऊट साईड इफेक्ट आणि सगळ्यात चांगली जर ट्रीटमेंट आजच्या घडीला असेल तर ती आहे पी शॉट. जर पी शॉट ट्रीटमेंट करायची असेल तर माझ्या संभाजीनगर, मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये मी उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, पी शॉट थेरपीमध्ये आम्ही काय करतो की तुमचंच एक 10 ते 15 ml तुमच्या आर्ममधून रक्त घेतो. रक्त घेतल्यानंतर त्याला एका जे ग्रोथ फॅक्टर ज्याच्यामध्ये असतात त्या ट्यूबमध्ये टाकतो आणि ते ट्यूब मग सेंट्रीफ्यूज करून म्हणजे त्याला चांगलं हलवून जे RBC असतात ते खाली बसतात आणि प्लेटलेट असतात ते वर राहतात आणि त्याच्यामुळं वरची जे प्लेटलेट काउंट जे असतं ते प्लेटलेट आम्ही घेतो आणि ते इन्सुलिन सिरिंजद्वारा तुमच्या इंद्रियाला भूल देऊन नंतर आम्ही टोचतो. जर कोणी विदाऊट भूल देऊन जर टोचत असेल तर तुम्हाला खूप त्रास होईल, म्हणून आम्ही भूल देऊन लोकल भूल देतो आणि नंतर आम्ही पूर्ण 360 डिग्रीमध्ये तुमच्या शाफ्ट ऑफ the पेनिसला, ग्लॅन्स पेनिसला आणि स्पॉन्जी टिश्यूमध्ये त्याचा आम्ही शिरकाव करतो की जेणेकरून या पी शॉट थेरपीचं जे सोल्युशन असतं त्याला मी PRP solution म्हणतो. याच्यामुळं तुमच्या इंद्रियातील ग्रोथ फॅक्टर वाढवण्यास मदत होते, प्रत्येक सेलला स्टिम्युलेशन मिळतं, प्रत्येक न्यूरोलॉजिकल नर्व एंडिंगला स्टिम्युलेशन मिळतं, रक्तवाहिन्या नवीन तयार होतात, रक्तपुरवठा चांगली वाढण्यास मदत होते आणि कुठं ना कुठं तुमची जाडी आणि लांबी वाढण्यासाठी या पी शॉट थेरपीचा खूपच चांगला उपयोग होतो. आणि आजपर्यंत मी 50,000च्या वर पी शॉट थेरपी केलेल्या आहेत आणि खरोखर तुम्हाला सांगतो, महिन्यातून एक वेळा जर 6 वेळा जर तुम्ही करून घेतली तर याचे रिझल्ट खूपच फंटास्टिक आहेत. जर काही लोकांना औषधी न घेता जर त्यांना या दोन्ही गोष्टीवर उपचार पाहिजे असतील, जसं Erectile dysfunction आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी, तर केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये येऊन ते पी शॉट थेरपीचा चांगल्यात चांगला उपयोग करून घेऊ शकता. या पी शॉट थेरपीचा आमचा जो खर्च आहे तो 10,000 रुपये आहे. प्रत्येक वेळा तुम्हाला 10,000 लागतील आणि 6 सिटिंग घेणं अत्यंत गरजेचं असतं. पण पी शॉट थेरपीबद्दल बरोबरच जर व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसचा तुम्ही वापर केला तर पेनिसची ग्रोथ आणि पेनिसचे सेल, पेनिसचे ब्लड व्हेसल वाढण्यास खूप चांगली मदत होते. जर एक कॉम्बिनेशन थेरपी घेतली, पी शॉट आणि व्हॅक्यूम थेरपी, त्याला मी पीलॉंग थेरपी म्हणतो. ही जर पीलॉंग थेरपी तुम्ही जर 6 महिने करून घेतली तर मला वाटतं की तुम्हाला लैंगिक समस्यापासून, ती मधुमेहामुळे असो किंवा वयानुसार असो किंवा इतर आजारामुळे असो, कोणतीही समस्या असेल, Shigrapatanaची समस्या असेल, हे कायमस्वरूपी विना औषधी बरी होऊ शकते, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तरी मित्रांनो, जर पी शॉट थेरपी जर करायची असेल तर तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही पी शॉट थेरपी करून घेऊ शकता किंवा माझ्या क्लिनिकला येऊन माझ्याकडं पण करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.